आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
अचानक लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे संपूर्ण शेती उपयोगी सामान व सहा म्हशी जळून खाक. देगलूर तालुक्यातील शेळगाव नरसिंग येथील शेतकरी साईनाथ उप्पलवार आपल्या शेतात जनावरांसाठी गोठा व शेती उपयोगी साहित्य ठेवण्यासाठी व्यवस्था केली होती. अचानक रात्री 2 वाजेच्या सुमारास गोठ्याला व शेती उपयोगी साहित्याला आग लागली. या आगीचा भडका एवढा होता की बघता बघता तीन म्हशी, तीन वासरू अशी सहा जनावरे जागीच जळून खाक झाले व ट्रॅक्टर, अवजारे, ताडपत्री, पाच तुषार संच, साडी व सोयाबीन जळून खाक झाले. घरी जागा नसल्याकारणाने घरातील संसार उपयोगी साहित्य पण जळून खाक झाले. आज जवळपास या नुकसानीची किंमत अंदाजित सुमारे 10 ते 12 लाखापर्यंतची आहे. अगोदरच या कोरोना महामारीत व अतिवृष्टीमुळे शेतकरी हैराण झालेला आहे. अशातच एवढी मोठी घटना पहिल्यांदाच घडल्याची चर्चा या भागात होत आहे. तरी या घटनेचा पंचनामा लवकरात लवकर करून या भागाचे प्रतिनिधी व महसूल विभागाने या शेतकऱ्यास नुकसान भरपाई मिळवून द्यावे, अशी मागणी या भागातील शेतकरी करीत आहे व या अचानक लागलेल्या आगीचा धसका या भागातील संपूर्ण शेतकऱ्यांना लागला आहे.